शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी धारावी पुनर्विकास समितीच्या वतीने धारावी पुनर्विकास प्रकल्पाबद्दल पत्रकार परिषदेचे आयोजन Mumbai प्रेस क्लब येथे करण्यात आले. या पत्रकार परिषदमध्ये 2004 साली पुनर्विकासाचा प्रकल्प धारावीमध्ये आला आणि 2023 पर्यंत प्रकल्प थांबवला. शाळेमध्ये प्रवेश नाही होत, मुलांना खेळायला मैदान नाही, रुग्णालय नाही, साफसुथरे रस्ते नाही, शौचालय नाही, 400 फीट घर मिळावं असे अनेक प्रश्न या पत्रकार परिषदमध्ये करण्यात आले. तसेच पत्रकार परिषद रमाकांत गुप्ता, सुरेश जैन, हाजी बाबू खान, भास्कर शेट्टी, राजीव चौबे, मनोहर रायबागे, वकील शेख, प्रवीण जैन, गोवर्धन चव्हाण हे देखील उपस्थित होते.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं एक स्वप्न होतं की धारावीतल्या 40 लाख झोपडपट्टीमध्ये राहणारे जे लोक आहेत, म्हणजे Mumbai मध्ये, आणि धारावी ही आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी आहे आणि गलिच्छ झोपडपट्टी आहे, ह्या झोपडपट्टीचा विकास व्हायला पाहिजे हे स्वप्न घेऊन ज्यावेळेला युतीचं सरकार 1995 साली आलं त्यावेळेला बाळासाहेबांनी मुख्यमंत्री त्यावेळेला मनोहर जोशी साहेब होते, त्यावेळेला त्यांना त्यांनी पर्सनली सांगितलं की धारावीच्यासाठी आपल्याला काहीतरी एक स्कीम तयार करायला पाहिजे आणि त्यातून या SRA स्कीमची म्हणजे पुनर्जन्म झाला किंवा त्यावेळेला ही SRA scheme निर्मित झाली. त्याच्या अगोदर SRD scheme होती. आणि आपल्याला या ठिकाणी मला हे नमूद करायचं आहे की ज्या वेळेला ही SRA योजना धारावीच्या विकास डोळ्यासमोर ठेवून ही SRA योजना निर्माण केली गेली, परंतु ज्या वेळेला ही Mumbai पूर्ण या SRA योजनेखाली विकसित होत असताना जाणीवपूर्वक मी म्हणेन की धारावीला ह्या SRA योजनेतून बाजूला फेकलं गेलं. आता का फेकलं गेलं, का गेलं हे फार मोठं त्याच्या पाठीमागचं षडयंत्र किंवा राजकारण या ठिकाणी मला ते बोलायचं नाही आहे. परंतु जर तुम्हाला खरोखर धारावीचा सेक्टरखाली विकास करायचा होता तर आज 19 वर्ष झाली, जवळजवळ 2004 पासून तुम्ही SRDची योजना बंद करून, SRAची योजना बंद करून या ठिकाणी धारावी सेक्टरची योजना तुम्ही कार्यान्वित केली. मग 19 वर्ष त्याच्यामध्ये आज या ठिकाणी सर्व सरकार अदलाबदली झाले, काँग्रेसचं सरकार आलं, शिवसेनेचं सरकार आलं, BJPचं सरकार आले, सगळे सरकार याच्यामध्ये आले. परंतु या ठिकाणी ज्या वेळेला आता सुद्धा तुम्हाला मी सांगतो, आता डोळ्यासमोर काय आपल्या आता एक दोन तीन महिन्यामध्ये लोकसभेचे इलेक्शन आहे, त्याच्यानंतर 4-5 महिन्या 6 महिन्यांना 8 महिन्यांना आता विधानसभेचे इलेक्शन आहे. फक्त ज्या वेळेला हा इलेक्शन समोर येतात त्यावेळेला या योजना कार्यान्वित होत असतात, हे एक सर्वांच्या परंतु या सरकारनं, आताच्या सरकारनं की हे आपलं धारावीचं खऱ्या अर्थानं विकास व्हावा लोकांचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकांना या ठिकाणी त्यांची हक्काची घरं मिळावी या दृष्टिकोनातून पाठीमागचा अनुभव डोळ्यासमोर ठेवून की ही योजना प्रत्येक वेळेला काहीतरी कारणं सांगून, पैशाचं कारण असेल, बिल्डर सक्षम नसेल, या ठिकाणी असे अनेक कारणं सांगून ज्यावेळेला स्कीम करायची वेळ येते त्यावेळेला या ठिकाणी काहीतरी मध्यस्थी घालून त्या ठिकाणी स्कीम बारगळली जाते. ह्याचा पूर्ण नियोजित अभ्यास आजच्या सरकारनं केलेला आहे आणि त्यांनी अशा एक सक्षम की या धारावीचा विकास करू शकणारा असा एखादा विकासक त्यांनी सर्व दृष्टीनं चापचून या ठिकाणी XYZला मी या ठिकाणी अपॉइंटमेंट केले असं म्हणेन, काय मला कुठल्या बिल्डरचं नाव या ठिकाणी घ्यायचं नाही आहे. आमच्या धारावीकरांचा एकच प्रश्न या ठिकाणी आहे, आमची एकच या ठिकाणी तळमळ आहे की आज आम्हाला या ठिकाणी आमच्या हक्काची घरं 400 चौरस फुटाचं मिळावं. त्या ठिकाणी कोण त्या ठिकाणी विकास करतोय, काळा गोरा पांढरा, आम्हाला त्याशी काही देणं घेणं नाही आहे आणि त्याला काय मिळणार आहे हे सरकार बघेल, सरकार ठरवेल, सरकार या ठिकाणी आहे आणि सरकारला कळतंय की सरकार तेवढं सक्षम आहे की धारावीच्या हक्काचं काढून कुठल्या बिल्डरला कुठलंही सरकार देणार नाही याचा आम्हाला पूर्ण धारावीकरांना विश्वास आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही सर्वजण धारावीकर, आम्हाला या ठिकाणी धारावीकरांची मी इच्छा बोलतोय की आम्हाला धारावीकर सर्वसामान्य लोक आहेत, कष्टकरी आहेत, या ठिकाणी मेहनत करणारे आहेत आणि रोज सकाळी जाऊन संध्याकाळी चुली पेटवणारे असे लोक, कष्ट करणारे लोक आहेत. यांना कुठलाही काही माहीत नाही काय FSI असतो, काय TDR असतो, कुठं काय मिळतो याचं कुणालाही काही गंध नाही. फक्त या लोकांची एक भामरक एक कल्पना आहे आणि एक स्वप्न आहे की आम्हाला धारावीमध्ये 400 चौरस फुटाचं घर मिळावं, एवढीच आज धारावीकरांची एक काल्पनिक म्हणजे एक इच्छा आहे आणि ती स्वप्न आहे. ते पूर्ण करण्यासाठी आज सरकारनं जे पाऊल उचललेलं आहे ते पाऊल सरकारनं परिपूर्ण विचार करून पाऊल उचललेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आज सरकार या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की काही लोक या ठिकाणी आता वेगवेगळे लोक काही असतील, त्यांचा वैयक्तिक काय स्वार्थ असेल, काही असेल, त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे या ठिकाणी की आज ज्यावेळी घरं मिळत असताना की लोकांना या ठिकाणी तुम्हाला धारावीत घर मिळणार नाही आहे, या ठिकाणी तुम्हाला राजीव गांधीच्या लोकांना या ठिकाणी अपात्र केलेलं आहे, हाय टेन्शन खालच्या लोकांना या ठिकाणी घरं मिळणार नाही आहे, इथून तुम्हाला कुठं गोविंडेला पाठवलं जाईल, इथून कुठं तुम्हाला मानखुर्दला पाठवलं जाईल, अशा जे म्हणजे जे काही नको ते गोष्टी म्हणजे लोकांच्या मध्ये पसरून त्यांचं एक मिसअंडरस्टँडिंग करण्याचं काम काही मंडळी करत आहे. पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगेन की मागच्या सरकारचा तुम्ही जर GR बघितला तर त्यांनीच या ठिकाणी GR म्हणजे तुम्ही आता ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार होतं त्यावेळेचा GR त्यांनी काढला होता या संदर्भातला, त्या GR जर तुम्ही बघितला तर त्या GR मध्ये लिहिलेलं आहे की तुमचा विकास करताना Mumbai च्या म्हणजे धारावीच्या आजूबाजूला 10 किलोमीटरवर तुम्हाला देण्यात येईल, असं त्यांच्या GR मध्ये आहे. पण त्यांचा GR झाकून ठेवून हा GR आमच्याकडे लावून हे 10 किलोमीटरवर आपल्याला फेकणार आहे, अशा आशयाचं या ठिकाणी लोकांना फसवण्याचं काम या ठिकाणी लोक करत आहेत काही मंडळी. आणि ह्या लोकांना कसं फसवलं जाईल आणि फक्त कसं असतं की लोक गरीब लोक, सर्वसाधारण लोक यांना हे काही कायद्याचं नॉलेज नसतं. काही चार लोक पुढे येऊन सांगतात, ज्यांची फेस व्हॅल्यू अशी लोक येऊन लोकांना सांगत असतात, त्यावेळेला त्यांच्यावर ते विश्वास ठेवतात आणि याला बरोबर फसले जातात. आणि या ठिकाणी जी होणारी योजना असते त्या योजनेला कसे अडथळा आणून ती योजना कशी होऊ नये याचंच या ठिकाणी म्हणजे थोडक्यात म्हणजे हे सगळं जे चाललेलं आहे आता आंदोलन वगैरे त्याचंच एक प्रतीक आहे. मला या ठिकाणी सांगायचं आपल्याला या ठिकाणी की हे फक्त मला माझ्या ताटात कसं श्रेय मिळेल, मला कसं श्रेय मिळेल, या धारावी डेव्हलपमेंटचे श्रेय मला कसं मिळेल, एवढ्यासाठी हे सगळं कारस्थान चाललेलं आहे. खऱ्या अर्थानं जर तुम्हाला विकास करायचा असतं तर आज आमचे आमदार त्या ठिकाणी आज 40 वर्ष वडिलांच्या पासून त्या ठिकाणी ते आज राज्य करतात धारावीवर. त्यांना खरोखर आज प्रत्येक वेळेला 3-4 वेळा त्या मंत्री होते, गायकवाड साहेब या ठिकाणी ते मंत्री होते, खासदार होते. खरोखरच जर त्यांना विकास करायचा असेल तर त्या आमदारांना त्या ठिकाणी तर त्यांनी कधीच केला असता. पण आता ज्यावेळी विकास होतोय म्हटल्यानंतर त्यांना मोर्चे दिसत आहेत. आता त्या ठिकाणी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी फलक फडकवण्याचं काम करतायत आमदार साहेब. त्यांना मी विनंती करेन की तुम्ही धारावीसाठी काय केले एकदा तरी सांगा आम्हाला जनतेला की तुम्ही आमच्या धारावीचा 40 वर्षात काय विकास केला. फक्त संडासा बांधणं आणि त्या ठिकाणची काही धारावीमध्ये मोक्याची जागा आहे यांनी फक्त आपल्या संस्था स्थापन करायच्या आणि त्या ठिकाणी त्या संस्थेच्या नावावर जागा घ्यायच्या आणि आता त्याला जागेला एखाद्या हॉलला रोहिदास हॉल द्यायचं नाव द्यायचं, एका हॉलला आंबेडकर नाव द्यायचं, एका हॉलला अनेक अशी नेत्यांची म्हणजे आदिवासी किंवा आपले बॅकवर्ड क्लासच्या नेत्यांची नावं द्यायची आणि त्यांना आपली लोक त्या ठिकाणी नेमायची आणि त्या ठिकाणचे फक्त त्या ठिकाणची कमाई खात बसायचं, एवढंच या वर्षा गायकवाडने या ठिकाणी केलेलं आहे. यांनी सांगावं की कुठं त्या ठिकाणी CBC school काढलं, त्यांनी सांगावं की एखाद्या मुलीची शाळा त्या ठिकाणी चांगली काढली, त्यांनी सांगावं की एखादं ग्राउंड त्या ठिकाणी त्यांनी एखादं चांगलं मुलांना खेळण्यासाठी केलं, किंवा ज्येष्ठ नागरिकासाठी त्यांनी सांगावं की त्या ठिकाणी संध्याकाळी बसायला ज्येष्ठ नागरिकाला किंवा आपल्या नातवाला घेऊन फिरण्यासाठी त्यांनी एखादं गार्डन तयार केलं. कुठं तिथे रोज स्वच्छता, रोडची स्वच्छता आहे, कुठे काय, कुठल्याही पद्धतीचे काही नाही. त्या ठिकाणी मला वाटतंय ते आपले BSTच्या बाजूला आता काहीतरी क्रीडा संकुल त्यांनी निर्माण केलं त्यांच्या असताना त्या ठिकाणच्या आमच्या धारावीतली खेळण्याची 5-6 एकर जागा त्या क्रीडा संकुलाला दिली आणि ते क्रीडा संकुल सुद्धा धारावीच्या तोंडून काढून कुठल्या तरी प्रायव्हेट कुठल्या तरी कंपनीला देऊन टाकलेलं आहे. आज धारावीकरांच्यासाठी काय यांनी केलं? आणि आज ज्यावेळेला धारावीकरांचा विकास करण्याची वेळ येते या ठिकाणी त्यावेळेला तुम्ही जाणीवपूर्वक या ठिकाणी धारावीकरांच्या तोंडात ज्यावेळेला घास येतो त्यावेळेला तुमच्या वैयक्तिक त्या ठिकाणी तुम्हाला श्रेयासाठी तुम्ही धारावीचा विकास अडवण्याचं काम करताय, हे योग्य नसून त्यांनी या ठिकाणी धारावीसाठी प्रामाणिकपणे काम करावं अशी आमची इच्छा आहे. आम्हाला कुणालाही त्यांच्या विरोधात बोलायचं नाही, पण जे काम करते त्याला तुम्हाला जर सपोर्ट करायचा नसेल तर विरोध तरी करू नका, एवढीच आमची धारावीकरांची तळमळीची इच्छा आहे. आणि हा जो विकास आहे शिंदे साहेबांनी जो आज या ठिकाणी किंवा त्यांच्या सरकारनं जे काही या ठिकाणी खूप म्हणजे हिमतीनं हा प्रोजेक्ट पुढे नेण्यासाठी या ठिकाणी त्यांचे प्रयत्न चालवलेले आहेत, त्यांना सहकार्य करा. आणि आमच्या धारावीकरांचं 400 चौरस फुटाचं जे घराचं स्वप्न आहे ते आज स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. अशा ठिकाणी आम्हाला तुम्ही मदत करा. आज खरोखरच धारावीकर बाहेर जात असतील तर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी त्या स्कीमला विरोध करणारे लोक आहोत. धारावीकरांना धारावीमध्येच घर मिळालं पाहिजे, 400 चौरस फुटाचंच घर मिळालं पाहिजे, घराला घर मिळालं पाहिजे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रूफ बघू नका, तुम्ही घर आहे ना, माझं झोपडा आहे ना, त्या ठिकाणी आम्हाला घर मिळालं पाहिजे. अशा आमच्या धारावीकरांच्या ज्या भावना आहेत त्या या ठिकाणी सरकार परिपूर्ण करणार आहे. अशा अवस्थेमध्ये तुम्ही मदत करा आणि धारावीकरांचं जे काही एक खरोखरच एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे धारावीकरांचा, तो पूर्ण करण्यासाठी तुम्ही सहकार्य करा. एवढीच मी आज या ठिकाणी निमित्तानं त्यांना विनंती करेन. आणि सर्वांनी मिळून म्हणजे या ठिकाणी कुठलाही पक्ष असो, कुठलाही धर्म असो, कुठले सर्वांनी मिळून एकत्र येऊया आणि धारावीसाठी आपण सर्वांनी प्रयत्न करून धारावीचं सेक्टर परिपूर्ण करून आज आशिया खंडातली झोपडपट्टी कशा अर्थानं त्या ठिकाणी एक नंदनवन झालेलं आहे, धारावीचं कसं सिंगापूर झालेलं आहे हे परिपूर्ण आपण सर्वांना दाखवूया. आणि ह्या हिमतीने सर्वजण एकत्र या. डोक्यात फक्त एकच ठेवा की धारावीचा विकास, धारावीचा विकास. या ठिकाणी राजकारण आणू नका, या ठिकाणी कुठलंही श्रेय घेण्याचा कुणी प्रयत्न करू नका. डोळ्यासमोर फक्त धारावीचा एक सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य रहिवासी ठेवा आणि या ठिकाणी सर्वांनी या स्कीमला सामील व्हा, एवढंच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
40 वर्षों से लगातार उनके परिवार का नेतृत्व धारावी में रहा, आज तक वो धारावी बचाओ आंदोलन के साथ में कभी नहीं आए। आज जब उनकी पार्टी के 4-4 नगर सेवक पार्टी छोड़ के जा चुके हैं, तब आज वो धारावी बचाओ आंदोलन के साथ में समर्थन कर रही है। हमें ये नहीं लेना देना कि आप समर्थन क्यों कर रहे हो, लेकिन एक बार जब मैं अध्यक्ष बना 2012 में, तो मैं उनके पिताजी जो खासदार थे उनको हम लोग मिलने गए कि भाई चलो धारावी के बारे में हमारा आप नेतृत्व करिए, आप हमारे विधायक हैं, आमदार हैं, खासदार हैं, आप हमें मदद करिए। उस समय उन्होंने क्लियर कट कहा, आप कुछ मित्र, पत्रकार मित्र शायद उस समय उपस्थित भी थे, शकील भाई उपस्थित थे, तो उस समय ये कहा कि ये 225 स्क्वायर फीट के ऊपर 1 इंच भी देना आपको संभव नहीं है। तो हमने कहा साहब बिना 400 के लिए हम लोग रहेंगे भी नहीं और उसके पहले वो करने भी नहीं देंगे। आज जब सरकार पूरी तरह से तैयार है 400 स्क्वायर फीट देने के लिए, तो ये लोग विरोध कर रहे हैं। इनको अपनी राजनीति करना है। हम चाहते हैं कि हमारे साथ, मैं रमाकांत गुप्ता, मैं भले बीजेपी में हूँ, लेकिन जब देवेंद्र जी हमारे मुख्यमंत्री थे तब भी मैं बचाओ आंदोलन के साथ में खड़ा रहा, धारावी के लोगों के लिए लड़ता रहा। मैं धारावी के लिए हमेशा लड़ते रहूँगा। धारावी वासियों का पुनर्वसन जब तक नहीं होगा तब तक हम करते रहेंगे। लेकिन जब आज सरकार हमारी बातें सुन के हमारा सार्थक विकास करने की बात कर रही है, तो पता नहीं इनको ख्याली पुलाव अली बाबा 40 चोर की जैसे स्वप्न आ गया कि हमको 500 स्क्वायर, अरे तुमको किसने बोला 500 स्क्वायर फीट मांगने के लिए? 19 वर्षों में जब सरकार हमारा 400 का विकास हो रहा है, आज हमारी जरूरत है 400 में हमें घर मिले। कोविड कॉल में पूरे Mumbai या पूरे देश में अगर कोई सबसे ज़्यादा बाधित बस्ती रही तो वो धारावी थी। कारण यहाँ पे डेंसिटी इतनी ज़्यादा है, 12 लाख 15 लाख लोग रहते हैं। 8 फुट 8 बाई 8 के घरों में, 8 बाई 10, 8 बाई 12 के घरों में 6-7 लोग, 8 लोग, पूरा परिवार रहता है, उसी में कारखाने चलते हैं। डेंसिटी इतनी हाईली तकलीफ हुई कि कोविड में पूरी Mumbai में, पूरे देश में धारावी आई। हम चाहते हैं कि शौचालय घरों में लोगों को शौचालय नहीं है, पानी की तकलीफें हैं, स्किन प्रॉब्लम्स है। अगर एक बार धारावी का विकास हो जाएगा तो हम सभी लोगों का दुख दूर हो जाएगा। और हम चाहते हैं सरकार से इतनी ही हमारी मांग है, आप हमारा पुनर्वसन करिए, किसी भी तरह करिए, जल्दी से जल्दी करिए, हमारी ये मांग है। हम किसी राजनीतिक पार्टी का ना समर्थन करते हैं ना विरोध करते हैं, हम सिर्फ इतना चाहते हैं कि धारावी और धारावी के लोगों का विकास होना चाहिए। दूसरा, सरकार जो कह रही कि TDR के बारे में, देखिए हम तो गरीब लोग हैं, धारावी के स्थानिक निवासी हैं। मेरी तीसरी चौथी पीढ़ी या चौथी पीढ़ी धारावी में हम लोग रह रहे हैं। हमें सरकार के ये कुछ लोग कह रहे हैं कि अडानी हटाओ, हमें अडानी से कोई प्रेम नहीं है। धारावी का विकास महाराष्ट्र शासन के माध्यम से हो रहा है, उनके कंडीशन पे हो रहा है। हमारा विकास चाहे अडानी करे, चाहे अंबानी करे, चाहे हीरानंदानी करे, चाहे टाटा करे या LNT करे, हमें उसमें कोई इंटरेस्ट नहीं। हमारा सिर्फ इतना ही टारगेट है कि हम सभी को घर धारावी में मिले और 400 स्क्वायर फीट का मुफ्त मकान मिले। जो व्यापारी वर्ग है, जो उनकी दुकानें हैं, उन सभी का दुकानों का भी पुनर्वसन धारावी में हो और धारावी के बाहर हम किसी को नहीं जाने देना चाहते। बस इतनी आपके बीच में हम कणकणित प्रार्थना है। हमारे बीच में मेरे सहयोगी मनोहर रायबागे जी हैं, जो चर्म उद्योग जो धारावी में बहुत बड़ा है, वहाँ उसको प्रतिनिधित्व करते हैं, वो अपना विषय रखेंगे। साथ ही आपको जानकारी होगी धारावी एक मिनी India है। यहाँ पे सभी जाति, धर्म, समाज, प्रांत के लोग रहते हैं। यहाँ लेदर गारमेंट का बहुत बड़ा उद्योग है, पोल्ट्रीज का है, होटल कैटरिंग का है, फूड प्रोसेसिंग है, सभी लोगों का पुनर्वसन धारावी में हो, यही हमारी अपेक्षा है।
225 स्क्वायर फीट उन्होंने तय किया था कि धारावीकरों को देने का। जब भी धारावी का जो आंदोलन बड़े पैमाने पे जब बाहर आया, जब भी गायकवाड़ साहब सबको बोल रहे थे, जब वर्षा गायकवाड़ भी उसमें शामिल थे कि 225 से 1 स्क्वायर फीट भी ज़्यादा वो पॉसिबल नहीं है, हम लोग उतना ही देने वाले हैं, आप लोगों का जो भी मांग होगा वो मान्य नहीं होगा। लेकिन आज वही लोग 500 स्क्वायर फीट मांग रहे हैं। वो मुझे समझ में नहीं आता कि धारावी का विकास उनको चाहिए कि उनको खाली ऐसे ही धारावी को रखकर अपने जो वहाँ पर जो गरीब लोग हैं उनको ऊपर राज कर कर अपना जो नेतृत्व वहाँ पर कंटिन्यू बरकरार रखना है क्या, ऐसा मुझे ऐसे समझ में आ रहा है। दूसरा, जो 57,000 लोग पात्र है, बाकी का लोगों को अपात्र कर कर जो धारावी से बाहर डाला जाएगा और उनको घर नहीं दिया जाएगा, उनका भी एक बहुत बड़ा अफवाह वो लोग फैला रहे हैं।
आप क्या विषय रखोगे? आप रखोगे ना विषय?
जो आज जो धारावी बचाओ आंदोलन का माध्यम से जो वहाँ पर जो चलवली कर रहे हैं वो लोग, लेकिन मैं उनसे कहना चाहता हूँ कि उसमें हमारे वहाँ के स्थानिक आमदार भी है, लेकिन मैं उनसे कहना चाहता हूँ ये जो भी सर्वे हुआ है 2001 का है, 95 का जो उस टाइम पे नियम था वो नियम को लागू रखकर उन्हें ये 2001 में जो सर्वे हुआ है उस टाइम पे धारावी का अंदर 57,000 ही झोपड़े थे।
इसको वकील बोलो लास्ट का एक मिनट मुझे दो, क्वेश्चन आंसर स्टार्ट करो, ठीक है? मैं वो सूत्र संचलन में क्वेश्चन और में आंसर वकील को दे दो।
आज धारावी के अंदर सर्वे बता रहे हैं कि कम से कम नियर अबाउट 1 लाख झोपड़े हो सकते हैं करके। लेकिन आज जो गवर्नमेंट ने जो निर्णय लिया है उस निर्णय के वजह से ऊपर ऐसा है कि नया सर्वे होगा, वो सर्वे का अंदर जितना भी झोपड़ा होगा उसको पात्र किया जाएगा। अगर समझो उसमें भी जो 2011 का हिसाब से पात्र नहीं होंगे तो उनको भी घर दिया जाएगा। आपको पता होगा कि SRA के माध्यम से जो भी अपात्र होते हैं उनको घर नहीं दिया जाता है, उनको सीधा अपात्र कर कर बाहर निकालते हैं वो प्रोजेक्ट में से। लेकिन यहाँ पर ऐसा नहीं है कि उनको भी घर दिया जाएगा, नॉमिनल उनको रेंटेड घर जैसा उनको 20-25 साल का कुछ अवधि कर कर उसके लिए भी नया कानून गवर्नमेंट बना रही है। नियर अबाउट 10 किलोमीटर धारावी के अंदर उनको भी घर देने का काम हो रहा है। और
10 साल का विषय मतलब
दूसरा जो ये है अपना कमर्शियल का, कमर्शियल वाले को भी धारावी का अंदर ही कमर्शियल को बसाने वाले हैं, अलग अलग सेक्टर को अलग अलग जगह पर बसाने वाला है। वो भी DCR Uddhav साहब ने जो पास किया वही DCR है। और मैं उद्धव साहब से आज उनका कल उनका जो धरना है इसके लिए मैं उनसे एक ही बात कहना चाहता हूँ। 94 या 96 में जब भी खासदार का इलेक्शन था उसमें विद्याधर गोखले जी शिवसेना से खड़े थे। जब भी धारावी के अंदर स्वर्गीय वंदनीय बाला साहब ठाकरे साहब 90 फीट रोड कामरा स्कूल के सामने एक सभा में आए थे, उन्होंने कहा था कि धारावी को मैं नंदनवन बनाऊंगा। लेकिन उस बात को आज नहीं नहीं कहेगा तो भी 30 साल हुआ है, उसका जो वारिसदार मैं है करके जो उद्धव साहब बोल रहे हैं, तो उनको सबसे पहला ये सोचना चाहिए, मेरा पिताजी ने जो कहा था 30 साल पहला धारावी को नंदनवन करेगा, तो कब करने वाले? उनका मातोश्री 1 का मातोश्री 2 हुआ, मातोश्री 3 होने के बाद वो करने वाले, या आज वो इस जो प्रोजेक्ट अच्छा बन रहा है। मैं सबसे पहला तहे दिल से महाराष्ट्र का CM का धन्यवाद कहूँगा कि उन्होंने इतना सब उसको अंदर स्टडी किया है, कोई ना कोई बिल्डर को लाकर धारावीकरों को न्याय देने का काम कर रहे हैं। इसके लिए इतना मैं कहूँगा। और दूसरा आप लोगों का क्वेश्चन आंसर या दूसरे किसको बोलना
नहीं, और ये
वकील शेख, वकील शेख.
हाँ,
धन्यवाद भास्कर जी. भास्कर जी ने जैसे बताया सारी चीज़ें, लेकिन धारावी के लोगों के लिए बनाया जा रहा है. लेकिन जब बन के तैयार हुआ, उसको नया नाम क्या दिया? Mumbai स्पोर्ट्स क्लब. तो उसमें जगह धारावी का BKC sports club.
BKC. BKC.
अब ये जमीन हमारी, लेकिन विकास किसका, किसके नाम पे कर रहे हैं? ये हमारे धारावी के लोगों को ठगा जाता है. अच्छा, खाली एक जानकारी आपके लिए देता हूँ. गरीब बस्तियां पूरे Mumbai में है, लेकिन धारावी में जो शौचालय का उद्योग है ना, जो पब्लिक टॉयलेट्स होते हैं, ये धारावी में एक बहुत बड़ा उद्योग के रूप में चला रहे लोग. रात इनके जितने कार्यकर्ता हैं, मैं किसी का नाम नहीं लेना चाहूँगा, सारे कार्यकर्ताओं के माध्यम से पब्लिक टॉयलेट चलाए जाते हैं. लेकिन रात को 11, 11:30 बजे सारे शौचालय बंद. क्या लोगों की तकलीफें बहुत होती है, कभी दिन में होता है, कभी रात को होता है, लेकिन किसी को तकलीफ है तो आप फील कर सकते हो कि रात को 11, 11:30 बजे से लेकर सुबह 4-5 बजे तक शौचालय बंद रहेगा. उस बिटवीन में किसी को कोई तकलीफ होगी तो लोग कैसे उसको बर्दाश्त करते होंगे? एक तरह से नई बीमारियों का जनरेशन है वो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.